बेरोजगारी जी म्हणतोय आपण, ती त्याच्यामुळेच वाढत चालली आहे.
हां.
कारण इंडस्ट्रीमध्ये जे पाहिजे नॉलेज, तुम्ही आज ग्रॅज्युएट झालाय, तुम्ही आज एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही जर इंटरव्ह्यूसाठी गेलात, त्यांना तिथं जे स्किल सेट्स हवे, त्यांना तिथं जे नॉलेज हवे, ते ह्या मुलांना, ह्या विद्यार्थ्यांना स्कूलमधून, कॉलेजेसमधून दिलं जातच नाही.
हां.
की आपल्याकडे शिस्त, आरोग्य आणि स्वच्छता हे ऑप्शनल आहे.
हां.
म्हणजे आपल्याला परीक्षा न देता पास व्हायचंय, इंटरव्ह्यू न देता जॉब लागलं पाहिजे आणि काम न करता पगार हवाय आणि कष्ट न करता यशस्वी व्हायचं.
हां.
ही आपली समाज व्यवस्था. आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी केंद्रित शिक्षण आपल्याला आणणं गरजेचं आहे, ना की अभ्यासक्रम केंद्रित शिक्षण नको आहे.
हां.
आपण विद्यार्थी घडवले पाहिजेत, परीक्षार्थी नाही. म्हणजे तुम्ही ड्रायव्हिंग स्कूलमधून ड्रायव्हर बनवूनच, गाडी चालवायला शिकूनच आणि लायसन्स घेऊनच बाहेर पडता.
बरोबर.
तसंच जर आपण शिक्षण पद्धतीत आणलं तर असं म्हणतात की AI नोकऱ्या घालवेल, असं नाहीये. जसं कम्प्युटर नोकऱ्या घालवेल म्हणत होते, उलट कम्प्युटर शिकल्यामुळे अनेकांना नोकऱ्या मिळाल्या, उलट एक नोकरीचं नवीन दालन खुलं झालं.
हां. मिळालंय. करेक्ट.
तसं AI शिकल्यामुळं, AIचा ट्रेंड आहे, तुमच्या तुमच्या फील्डमध्ये जर तुम्ही रिलेटिव्ह AIचे स्किल्स घेतले तर अनेक दालनं खुली होतील.
हं.